दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या महिन्यात मालेगावच्या नामको बँकेतील 125 कोटी रुपयांच्या आर्थिक व्यवहारांचा संशयास्पद प्रकार उघडकीस आला होता. या घोटाळ्यातून व्होट जिहादसाठी पैसे वापरल्याचा गंभीर आरोप भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केला होता. आज मालेगाव दौऱ्यावर येणाऱ्या किरीट सोमय्या यांचे मनमाड रेल्वे स्थानकावर जंगी स्वागत करण्यात आले. यानंतर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला आणि पत्रकारांशी संवाद साधला.
पहिली जी टोळी आहे त्या टोळीमध्ये 1000 कोटी रुपये चा व्यवहार आता सिद्ध झालेला आहे. जे तपास यंत्रणा आहेत त्यांना भीती आहे की अशा प्रकाराचा दुसरा टोळ्याही सक्रिय आहे. जी जी पहिली टोळी आहे त्याचा जो मास्टर माइंड आहे
नीचे हो रहा
त्यांनी
हे करताना मोबाईल.
महमूद भगाडनी सिराज मोहम्मद, अक्रम मोहम्मद अशा 11 लोकांच्या मदतीने देशभरातील 21 राज्याचा 201 बँक ब्रांचमधून 1000 कोटी रुपये मालेगाव व अन्य ठिकाणाहून अहमदाबाद, सुरत, मुंबई या हवाला ऑपरेटरकडे ट्रान्सफर करून तिथून तो पैसा वेगवेगळ्या मार्गाने काही दुबई, काही हिंदुस्थानात वापरला आहे. आज मालेगावला येण्याचं कारण एक की Nashik मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक प्रमाणे सिराज मोहम्मदने आणखीन काही बँका, काही NBFC याचाही वापर केलेला आहे आणि हा पैसा इथे कुठे काय गेला त्याचाही आज मी पाठपुरावा करणार आहे. माझ्याकडे काही माहिती आहे ती आज दुपारपर्यंत कन्फर्म.
सर, याच्यातले.
किरीट सोमय्या यांनी या प्रकरणाची ईडी, सीबीआय आणि रिझर्व्ह बँकेकडे तक्रार दाखल केली असून चौकशीची मागणी केली आहे. त्यांच्या या दौऱ्यात ते मालेगाव येथील ॲडिशनल SP आणि तक्रारदारांची भेट घेणार असून घोटाळ्याचा तपशील अधिक स्पष्ट करतील. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.